नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी विकास विभाग अमरावती, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट अंतर्गत शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा दुधड, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड, दुधड वाळकेवाडी या ठिकाणी सालाबादाप्रमाणे यावर्षीही केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा 2024-25 या मैदानावर मोठ्या थाटामाटामध्ये आज उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आपण पाहतोय 1000 ते 1200 विद्यार्थी आलेले आहेत. एकूण 10 शाळेचे विद्यार्थी या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि पंच, क्रीडा शिक्षक, प्रेक्षक, रसिक आणि खेळाडू मोठ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये सर्व खेळ प्रकार या ठिकाणी होत आहेत. Kabaddi, kho kho, volleyball, under 14, under 17, under 19, girls and boys हे प्रकार होणार आहेत आणि चालू आहेत. तशाच प्रकारे वैयक्तिकमध्ये, ॲथलेटिक्समध्ये धावणे, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक असे विविध कार्यक्रम, विविध खेळ या ठिकाणी होत आहेत. आणि आजचा जो पहिल्या दिवसाचा दुसरा सत्र, माझ्यासोबत आमचे मित्र आहेत, खूप गेल्या 2 दिवसापासून हे आहे सचिन शिंदे, गेल्या 2 दिवसापासून अतिशय सुंदर असं या ठिकाणी काम करत आहेत आणि त्यांचं खूप कौतुक आणि अभिनंदन आहे. दोन शब्द.
आज या ठिकाणी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा दुधड या ठिकाणी होत आहे. मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहे. याच मैदानावर मागच्या वर्षी बरेचसे विद्यार्थी स्टेट खेळलेले आहे आणि याही वर्षी या शाळेतील संघ नक्कीच स्टेट खेळतील आणि 5% आरक्षणास पात्र होतील. आणि बाहेरगावून आलेल्या सर्व संघ व्यवस्थापक, खेळाडू यांचं शासकीय आश्रमशाळा दुधडच्या वतीने मी या ठिकाणी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. सुस्वागत. Thank you sir.
धन्यवाद. आमचे या ठिकाणी प्राध्यापक माझे मित्र नाईक सर यांनी पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सहस्त्रकुंड या शाळेवरून त्यांनी त्या शाळेचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि मुलं घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. एक मिनिटामध्ये त्यांचं मनोगत आपण ऐकूया.
धन्यवाद सर. मी प्राध्यापक बालाजी नाईक हसनाळकर, क्रीडा प्रमुख म्हणून सहस्त्रकुंड आश्रम शाळेच्या मुलांच्या सोबत मी या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय निसर्गाच्या सानिध्यामध्ये, रोमांचक वातावरणामध्ये या सगळ्या इकडे इकडे या सगळ्या क्रीडा स्पर्धा चालू आहेत. 14 वयोगट, 17 वयोगट आणि 19 वयोगट अशा मुला आणि मुलींच्या या क्रीडा स्पर्धा चालू आहेत. या ठिकाणी बघूया आपण, या सुंदर असा खो खोचा हा सामना चालू आहे. या शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य सन्माननीय चाने सर यांच्या आयोजनार्थ या ठिकाणी हा सामना घेतलेला आहे आणि हा खो खोचा सामना रोमहर्षक चालू आहे.
अलीकडे अलीकडे.
कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल अशा वेगवेगळ्या खेळांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून विद्यार्थी हे विभाग आणि राज्य स्तरावरती जातात. विद्यार्थ्यांचा नक्कीच या ठिकाणी फायदा होतो आणि या शाळेमध्ये आज आणि उद्या 2 दिवसाच्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन आहे. या आयोजनार्थ आपण या ठिकाणी सर्वजण सहभागी आहात. उत्कृष्ट असं नियोजन करण्यात आलेलं आहे. या नियोजनार्थ या ठिकाणी मी सर्व या टीमचं स्वागत करतो आणि थांबवतो, मनोगत थांबवतो. धन्यवाद सर. धन्यवाद गायकवाड सर.
धन्यवाद सर. या ठिकाणी माझे मित्र आहेत भोयर सर, संतोष भोयर सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आपण पहा, पावसाचं सावट आहे, ढग आकाशामध्ये आलेले आहेत, सामने जोरदार चालू आहेत, दोन्ही संघ चुस्त आहेत आणि मस्त आहेत. आपण पाहतोय चुरशीचा सामना, आपण पाहतोय खो खोचा सामना, सुंदर सामना, मुलीचा सामना. पहा, जोश आहे विद्यार्थ्यांच्या आणि उत्साह आहे. अतिशय सुंदरपणे या ठिकाणी गेल्या सकाळपासून पंच, दोन पंच अतिशय सुंदर असं कामगिरी करत आहेत. हे मैदान आहे दुधड वाळकेवाडी येथील मैदान आहे. पहा, आपण माझ्यासोबत आपले मित्र आहेत संतोष भोयर सर, आपण त्यांच्याशी बोलूया आपण.
नमस्कार, मी भोयर सर बोलतोय.
नमस्कार.
शासकीय आश्रमशाळा दुधड येथे उत्कृष्ट मुख्याध्यापक श्री तांबे सर यांच्या उत्कृष्ट नियोजनातून केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन 2024-25 या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन दुधड या आश्रमशाळेवर उत्कृष्टरित्या करण्यात आलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या खेळाचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, खो खो असेल, असे वेगवेगळे खेळ, सांघिक खेळ, त्याचप्रमाणे उंच उडी, लांब उडी, भालाफेक, गोळाफेक असे वैयक्तिक प्रकारचे खेळसुद्धा वेगवेगळे खेळाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असे नियोजन शाळेच्या स्तरावर करण्यात आलेलं आहे.
हळूहळू तिकडे चालायचं, हळूहळू माझ्यासोबत
यामध्ये बाहेरून आलेले कर्मचारी, विद्यार्थी, त्याचप्रमाणे शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग लाभत आहे. त्याचप्रमाणे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये खेळाडू आपल्या अंगामधील जे काही गुण खेळाचे आहेत त्या उत्कृष्ट गुणाचं प्रदर्शन करत आहेत आणि पुढील जे काही आपल्या केंद्रस्तरीय प्रकल्प क्रीडा स्पर्धा झाल्यानंतर प्रकल्प स्तरावर पात्र होण्यासाठीची जी फेरी आहे ती फेरी पार करत आहे. अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी गुणकौशल्य विद्यार्थी दाखवत आहेत. Thank you sir.
धन्यवाद सर. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक विकास झाला पाहिजे या उदात्त हेतूने दरवर्षी सालाबादाप्रमाणे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी भरवल्या जात आहेत आणि आजचा हा पहिला दिवस, पहिल्या दिवसाचा दुसरा सत्र आणि विद्यार्थ्यांमध्ये अतिशय जोरात उत्साह आणि आनंद आहे. आपण पाहतोय आकाशामध्ये ढग आलेले आहेत, तरी पण विद्यार्थ्यांचा उत्साह काही कमी झालेला नाही, कारण काय एवढ्याच उत्साहामध्ये विद्यार्थी आपण आज त्या मैदानावर मैदान गाजवत आहेत आणि उद्याचं भविष्य आहे या काळ्या मातीमध्ये, लाल मातीमध्ये महाराष्ट्राच्या मर्दानी खेळ, खो खो असेल, कबड्डी असेल, कुस्ती असेल, असे जोरदार खेळ या ठिकाणी मुलं दाखवत आहेत आणि आपलं उत्साह पणाला लावत आहेत आणि निश्चितच आपल्या शाळेचं आणि आपल्या जिल्ह्याचं आणि नाव करत आहेत. आपण पाहतो हा सामना पहा, मुलींचा सामना आहे अंडर 17. अतिशय सुंदर असा सामना, खो खोचा सामना या ठिकाणी रंगतोय. पहा पहा सामना पहा तुम्ही. पहा विद्यार्थी प्रेक्षक आहेत आणि खेळाडू पण आहेत. विद्यार्थ्यांचं कौतुक आणि मनोबल वाढवत आहेत आपण पाहतोय. आणि आकाशामध्ये पूर्ण ढग जमा झालेले आहेत, पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे, तरी विद्यार्थ्यांचा उत्साह काही कमी झालेला नाही. पहा सर्व विद्यार्थी उत्साहामध्ये आहेत. ही आहे स्टेट लेवलला खेळली आमची खेळाडू. हे या ठिकाणी राज्यस्तरीय खेळलेले आमचे खेळाडू आहेत दीपाली मुरमुरे. सर्व पहा, खोकले सर गुणलेखक म्हणून काम अतिशय सुंदरपणे या ठिकाणी बजावत आहेत. पहा संपूर्ण मैदान भरलेलं आहे. आमचे मित्र आहेत या ठिकाणी ॲडव्होकेट.
नमस्कार.
पहा त्यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. आपण पाहूया या ठिकाणी सामना, जोरदार सामना आपण पाहण्यासाठी आपण जातोय. आपण पहा मुलांचा सामना आहे वाटतंय. हा मुलांचा सामना चालू आहे, अंडर 19 चा सामना आहे आपण पाहतोय. पहा कुठला आहे तिकडला? 19 पहा या ठिकाणी अंडर 19चा सहस्त्रकुंड वर्सेस बहादरपुरा.
कबड्डीचा रोमांच या ठिकाणी पाहतोय. मुख्य पंच म्हणून अमोल झाडे आणि त्यांचे मित्र या ठिकाणी. पंचाचा निर्णय अंतिम राहील. जोरदार जोश, विद्यार्थ्यांचा जोश जोश पहा तुम्ही. रेड करतोय विद्यार्थी खेळाडू. जोरदार. या ठिकाणी मुख्य पंच म्हणून अमोल गेडाम आणि बजरंग मडावी या ठिकाणी कर्तव्य बजावत आहेत आणि सुंदर अशी मॅच आपण पाहतोय. आपण सुंदर पाहूया. तो टच करण्याचा प्रयत्न केला, पण पंचाचा निर्णय अंतिम राहील. पहा, कुठलाच खेळाडू बाद नाही. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. चुस्त आणि मस्त, जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करतात या ठिकाणी. पाहूया, अँकल रोप जबरदस्त, खूपच सुंदर असा मोठा पकड यांनी केलेला आहे. सहस्त्रकुंडचा विद्यार्थी खेळाडू आणि बहादरपुराचा खेळाडूला बाद केला. पाहूया आपण, सहस्त्रकुंड वर्सेस बहादरपुरा. कुंडाचे विद्यार्थी आणि हातावर फटका मारून एक बाद केलेला आहे. अतिशय सुंदर सामना आपल्याला पाहायला मिळतोय आपण. जोरात जोरात जोरात. पहा, मुलांचा जोश, प्रेक्षकांचा जोश काय कमी नाही. सुंदर सामना पाहतोय आपण या ठिकाणी. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा, पहिल्या दिवसाचा दुसरा सत्र, अंडर 19 बॉईज, सहस्त्रकुंड वर्सेस बहादरपुरा. पंचाचा निर्णय अंतिम राहील. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा हँड टच.
याच्यानंतर सहस्त्रकुंड मुली डोंगरगाव मुली
निश्चितच हा सामना सहस्त्रकुंडाचे खेळाडू विजय होतील, आपण आशा करूया आपण.
आणि डोंगरगाव मुली, याच्यानंतरचा सामना.